मेथी पाणी, जिरे पाणी, धणे पाणी, ओवा पाणी, बडीशेपचं पाणी, कधी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून किंवा लिंबामध्ये मध घालून असे वेगवेगळे पाण्याचे प्रकार आपण प्यायल्याने आपल्याला फायदा होऊ शकतो, असे सगळे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स, क्रिएटर्स आणि अगदी कधी कधी तर आहार तज्ज्ञ पण सांगत असतात. पण या सगळ्यातला पाण्याचा कुठला प्रकार आपल्या शरीरासाठी फायद्याचा आहे हे कसं ठरवायचं? अर्थात यासाठी आपल्याला या प्रत्येक पाण्याच्या प्रकाराचे फायदे माहीत असणं गरजेचं आहे आणि हेच फायदे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी आणि loksattaची विशेष सिरीज जर तरच्या गोष्ट याच्या नव्या भागात आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजचा आपला विषय असणार आहे सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या डिटॉक्स ड्रिंक्सचे फायदे काय. यामध्ये आपण भारतीय स्वयंपाकघरात आढळणाऱ्या गरम मसाल्यातील काही पदार्थांपासून जे डिटॉक्स वॉटर तयार केलं जातं त्याचे फायदे जाणून घेणार आहोत. आणि इतकंच नाही, तुम्हा सगळ्या प्रेक्षकांसाठी एक शेवटची टीप अशी सुद्धा असणार आहे की हे सगळे पाण्याचे प्रकार बनवत असताना तुम्ही तुमचा वेळ कसा वाचवाल, कारण अर्थात सकाळी एवढा वेळ घालवायला कोणीही फ्री नाही. त्यामुळे लगेच व्हिडिओ सुरू करूया. चला सुरुवात करूया आपण जिऱ्याच्या पाण्यापासून. आपण आतापर्यंत जिऱ्याचे पाणी पिण्याचे काही फायदे सांगणारे व्हिडिओज पाहिले असतील, पण तुम्हाला जिरं हे आपल्या शरीरात गेल्यावर नेमकं कसं काम करतं हे माहिती आहे का? तर मंडळी, जिरं हे आयुर्वेदानुसार पोटदुखी, गॅस, पचनाशी संबंधित असलेले त्रास, पोटफुगी असे सगळे त्रास दूर करण्यासाठी उपायकारक मानलं जातं. जेव्हा इंडियन एक्सप्रेसने न्यूट्रिशनिस्ट ईशा लॉल यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांनी सुद्धा असं सांगितलं की जिरं जेव्हा आपण कोमट पाण्यामध्ये टाकतो तेव्हा त्यातून थायमॉल या नावाचं एक तेलासारखा जो घटक असतो तो सुटतो आणि याचा फायदा आपल्या शरीराला आतून स्वच्छ करण्यासाठी म्हणजेच डिटॉक्स करण्यासाठी होऊ शकतो. शिवाय आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे जिऱ्यामध्ये अत्यंत कमी कॅलरीज असतात, त्याच्यामुळे कमी कॅलरीज असलेलं हे जिऱ्याचं पाणी आपल्या पचनाला सुधारण्यासाठी आणि त्यातूनच आपल्या आरोग्याचं म्हणजे विशेषतः यकृताचं, आतड्यांचं जे आरोग्य आहे ते सुधारण्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. अर्थात याचा अर्थ आपल्याला सगळ्यांना कळला असेल की जर आपल्याला जिऱ्यामुळे पचन सुधारता आलं, पचन प्रक्रिया सुरळीत झाली तर याचा फायदा आपल्याला वजन कमी करण्यास सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे आपल्याला विशेषतः जर पचनाशी संबंधित त्रास जाणवत असतील तर आपल्यासाठी जिऱ्याचं पाणी हे फायदेशीर ठरू शकतं. आता दुसरा पाण्याचा प्रकार म्हणजे धण्याचं पाणी. तर धण्याच्या पाण्याचे फायदे जाणून घेण्यासाठी जेव्हा इंडियन एक्सप्रेसनी योगगुरू श्री नित्यानंदम यांच्याशी संवाद साधला तेव्हा त्यांच्या माहितीनुसार त्यांनी असं सांगितलं की जर एखाद्याला थायरॉईडशी संबंधित त्रास असेल तर त्याच्यासाठी धण्याचं पाणी हे अत्यंत प्रभावी ठरू शकतं.
याचं कारण काय, तर धण्यामध्ये मूळतः अशी काही अँटीऑक्सिडंट सत्व असतात, खनिज असतात, विटॅमिन्स असतात, जे थायरॉइड वाढवणारे जे शरीरातील हार्मोन्स आहेत त्यांच्या नियंत्रणामध्ये मदत करतात. यामुळे धण्याच्या पाण्याचं सेवन केल्यामुळे आपल्याला थायरॉइड नियंत्रणात आणण्यासाठी सुद्धा मदत होऊ शकते. याशिवाय आचार्य बालकृष्ण यांनी आपल्या एका पोस्टमध्ये धण्याच्या पाण्याविषयीचे फायदे सांगितले होते. ते असं म्हणतात, धण्याचं पाणी हे शरीरातील युरिक ॲसिडचं प्रमाण नियंत्रणात ठेवण्यास मदत करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जेव्हा एखाद्याच्या शरीरामध्ये युरिक ॲसिड वाढतं तर त्याचा थेट परिणाम हा किडनीवर किंवा आपल्या हाडांच्या आरोग्यावर होत असतो. युरिक ॲसिडचे खडे हे किडनीमध्ये साचल्यामुळे किडनी स्टोन किंवा किडनीची कार्यक्षमता कमी होणे असे त्रास जाणवू शकतात. शिवाय हेच खडे हाडांमध्ये साचून यातून आर्थरायटिस यासारखे त्रास सुद्धा वाढू शकतात. युरिक ॲसिड कमी करण्यासाठी धण्याच्या पाण्याचा फायदाही होतो आणि याचं कारण म्हणजे धण्यात मूळतःच लॅक्सेटिव्ह गुणधर्म असतात, ज्यामुळे हे शरीरामध्ये एका वंगणासारखं काम करतं आणि शरीर सुदृढ राहण्यामध्ये आपल्याला मदत होऊ शकते. इतकंच नाही तर धण्यामध्ये असलेल्या फायबरमुळे शरीराला पचनासाठी सुद्धा मदत होऊ शकते. याशिवाय सुद्धा धण्याच्या पाण्याचे किंबहुना केवळ धण्याचे सुद्धा अनेक फायदे आहेत. जसं की धण्याची समजा आपण पावडर केली आणि त्यामध्ये थोडंसं मध टाकलं तर यामुळे आपल्याला खोकला कमी करण्यास मदत होऊ शकते. दुसरा फायदा म्हणजे तोंडाची दुर्गंधी घालवण्यासाठी आपण अगदी धण्याचे 4-5 दाणे जरी चघळले तरी सुद्धा मदत होऊ शकते. एखाद्याला वारंवार डोकेदुखीचा त्रास होत असेल तर त्याच्यासाठी धण्याचं पाणी हे अत्यंत गुणकारक ठरू शकतं. आणि चौथा महत्त्वाचा फायदा म्हणजे अलीकडे आपल्या सगळ्यांनाच बराच वेळ स्क्रीन पाहिल्यामुळे होणारा जो त्रास आहे, आपले डोळेदुखी, त्या डोळेदुखीच्या त्रासावर किंवा जवळचं दूरचं दिसण्यामध्ये जर आपल्याला त्रास होत असेल तर यामध्ये सुद्धा धण्याचं पाणी हे फायदेशीर ठरू शकतं. आता आपण वळूया तिसऱ्या पाण्याच्या प्रकाराकडे आणि तो म्हणजे ओव्याचं पाणी. तिसरं पाणी म्हणजे ओव्याचं पाणी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, एखाद्या लहान बाळाला जेव्हा ते बाळ बोलूही शकत नाही आणि ते नुसतं रडत असतं तेव्हा सुद्धा अनेकदा त्याच्या पोटदुखीचं किंवा त्याला जर श्वास घ्यायला त्रास होत असेल तर त्यावेळी त्याला ओव्याची धुरी दिली जाते. ओव्याची पुडी बांधून ती गरम करून त्याच्या पोटाला शेक दिला जातो. अगदी थोडं मोठं झाल्यावर सुद्धा पचनाशी संबंधित जर त्रास होत असेल तर त्यांना चिमूटभर ओवा खायला सांगितला जातो. याचाच अर्थ म्हणजे अगदी पूर्वापार हे चालत आलेलं आहे की ओवा हा पचनासाठी अत्यंत गुणकारी आणि फायदेशीर मानला जातो. मात्र इतकंच नाही तर ओव्यामुळे फुफ्फुसांचं किंबहुना आपल्या घशाचं आरोग्य सुद्धा चांगलं राहण्यामध्ये मदत होते. दम्याच्या रुग्णांसाठी सुद्धा ओव्याचा फायदा हा अत्यंत प्रचलित आहे. त्यामुळेच ओव्याचं पाणी हा नुसताच ओवा खाण्याला चांगला आणि उत्तम पर्याय म्हणून ओळखलं जातं. ओव्याचं पाणी प्यायल्याने आपल्याला तोंडाच्या दुर्गंधीपासून सुद्धा मुक्ती मिळू शकते. त्यामुळे सकाळी उठल्यावर जर आपल्याला असे त्रास जाणवत असतील किंबहुना आपल्याला सुद्धा श्वसनाशी संबंधित काही त्रास असतील तर ओव्याच्या पाण्याचा आपल्या आहारात समावेश करण्याचा विचार आपण नक्कीच करू शकता. चौथा पाण्याचा प्रकार म्हणजे मेथीचं पाणी.
मेथीचं पाणी हे इन्सुलिन आणि ग्लुकोजची पातळी आपल्या शरीरामध्ये स्थिर ठेवण्यामध्ये मदत करू शकतं. इतकंच नाही तर शरीरामध्ये अनेकदा हार्मोन्स वर खाली जे होत असतात, प्रमाण कमी अधिक होत असतं, तर हार्मोन्सवर नियंत्रण ठेवण्यासाठी सुद्धा मेथीचं पाणी हे उपयुक्त ठरतं. शरीरामध्ये अधिक प्रमाणात टेस्टोस्टेरॉन नावाचा जो हार्मोन आहे त्याची वाढ निष्क्रिय करण्यासाठी मेथीचं पाणी फायदेशीर ठरतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की टेस्टोस्टेरॉन हे पुरुषांमध्ये आढळणारं हार्मोन आहे. जेव्हा हे महिलांमध्ये आढळतं आणि त्याचं प्रमाण अधिक असतं तर त्यावेळेला मासिक पाळीशी संबंधित जे त्रास आहे ते सुद्धा बळावू शकतात आणि त्याच्यामुळेच अनेकदा PCOD, PCOS यांसारखे जर आपल्याला त्रास असतील तर मेथीचं पाणी सकाळी उठून प्यावं असा सल्ला डॉक्टरांकडून सुद्धा दिला जातो. पाचवा आणि शेवटचा सगळ्यांना ओळखीचा असणारा पाण्याचा प्रकार म्हणजे बडीशेपचं पाणी. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, खूप जड जेवण झालं किंवा खूप जेवलं की मुखवास म्हणून आपण बडीशेप खातो. अर्थात बडीशेपमुळे तोंडाच्या दुर्गंधीवर उपाय हा होतोच, पण याच बडीशेपचा आणखीन एक फायदा म्हणजे बडीशेप चघळल्यानंतर किंवा बडीशेपचं सेवन केल्यानंतर जर आपण फॅट्सयुक्त किंवा कार्ब्सयुक्त जो आहार केलेला असतो तर त्याचे जे तुकडे असतात त्याचं लहान लहान तुकड्यांमध्ये रूपांतर होऊन त्याचं पचन हे अधिक सुरळीत व्हावं यासाठी बडीशेप मदत करू शकते. याशिवाय सुद्धा बडीशेप हा अँटीऑक्सिडंटचा समृद्ध साठा आहे, त्यामध्ये फायटोन्यूट्रिएंट सुद्धा आढळून येतात जे शरीरासाठी एक पौष्टिक स्रोत म्हणून काम करतात. इतकंच नाही तर बडीशेपच्या सेवनामुळे शरीरातील टॉक्सिन्स जे विषारी घटक आहेत किंवा जे टाकाऊ घटक आहेत ते लघवी वाटे किंवा मला वाटे बाहेर पडण्यास मदत होते आणि शरीर हे अत्यंत डिटॉक्स्ड होतं. याशिवाय बडीशेपचा आणखीन एक महत्त्वाचा फायदा जो विशेषतः महिलांसाठी महत्त्वाचा आहे तो म्हणजे आपल्या महिलांच्या शरीरामध्ये एक एंड्रोजन नावाचं हार्मोन जे तयार होतं, जे मूळतः पुरुषांच्या शरीरातील हार्मोन म्हणून ओळखलं जातं, तर याचं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा आपल्याला अनेक त्रास वाढवू शकतात, जसं की हर्सुटिझम, ज्याच्यामध्ये चेहऱ्यावरती आपल्या केस जास्त प्रमाणात येतात. बडीशेपच्या सेवनामुळे हे जे एंड्रोजन नावाचं हार्मोन आहे त्याची वाढ ही नियंत्रणात राहते आणि त्यामुळे त्याच्यामुळे जे महिलांना त्रास होतात ते कमी व्हायला मदत होऊ शकते. त्यामुळे चेहऱ्यावर केस येत असतील किंवा PCOD, PCOS, मासिक पाळीशी संबंधित जर त्रास होत असतील तरी सुद्धा बडीशेपचं पाणी आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकतं असं सांगितलं जातं. आत्तापर्यंत आपण ह्या 5 पाण्यांचे फायदे पाहिले. मात्र आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं की आपल्याला ह्यातला कुठला पाण्याचा प्रकार निवडायचा आहे आणि सकाळी अत्यंत घाई गडबडीमध्ये असताना आपण पटकन हे सगळं कसं काय करू शकतो तर त्याची टीप आपण आता पाहणार आहोत. तर आता मी तुम्हाला जे पाण्याचे प्रकार सांगितले त्याचं सेवन सकाळच्या वेळी झटपट कसं करायचं तर यासाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही ह्या 3 स्टेप्स फॉलो करू शकता.
पहिली स्टेप म्हणजे अर्थातच तुम्ही सकाळी उठल्यावर छान पाणी गरम करायला ठेवायचं. त्यामध्ये मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला हवं ते जिरं, धणे, ओवा, बडीशेप, मेथी याचे जे दाणे आहेत ते टाकू शकता. छान हे पाणी उकळवायचं आणि त्यानंतर बाकीची सगळी आपली कामं करत असताना ते जेव्हा कोमट होईल तेव्हा आपण त्याचं सेवन करू शकता. पण आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या दाण्यांचा अर्क त्या पाण्यामध्ये उतरावा यासाठी तुम्ही रात्रीच सोय करून ठेवू शकता. म्हणजे काय करायचं तर कुठलाही जो दाण्यांचा प्रकार आहे, जिरे, धणे, ओवा, बडीशेप, मेथी हे आपण रात्री झोपण्याच्या आधी एक पेलाभर पाण्यामध्ये भिजवून ठेवू शकता. त्यामुळे छान तेव्हा तुम्ही सकाळी बघाल तेव्हा ते फुललेले असतील आणि मग हे पाणी आपण थोडं 5 मिनिटांसाठी, 2 मिनिटांसाठी गरम पाण्यामध्ये घालून गॅसवरती उकळू शकता. अगदी आपल्याला कडक गरम करण्याची सुद्धा गरज नाही, कारण हलक्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला अगोदरच या सगळ्या दाण्यांचा अर्क त्या पाण्यात उतरलेला असणार आहे. त्यामुळे लगेचच आपण कोमट पाणी सकाळी सकाळी पिऊ शकता. तिसरी आणि थोडीशी वेळ घेणारी पण तरीसुद्धा प्रभावी असणारी पद्धत म्हणजे एखाद्या रविवारी किंवा छान तुम्हाला जेव्हा सुट्टी असेल तेव्हा गरम तव्यावरती ह्या सगळ्या दाण्यांचे जे प्रकार आहेत किंवा त्यातला जो तुम्हाला निवडायचा प्रकार आहे ते एखाद्या पुडीमध्ये किंवा सहज असंच तव्यावर टाकून तुम्ही भाजू शकता. छान मिक्सरला किंवा खलबत्त्यामध्ये वाटून त्याची पावडर करायची आणि ही पावडर तुम्ही सकाळी कोमट पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये जसे आपण एखादं चूर्ण खातो त्या पद्धतीने आपण त्या पाण्यामध्ये मिसळून हे पिऊ शकता. या 3 पद्धतीने आपण ह्या पाण्याचं सेवन करू शकता. आत्तापर्यंत या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या दाण्यांच्या पाण्यामुळे होणारे फायदे सांगितले. त्याचा तुम्ही तुमच्या गरजेनुसार, तुमच्या शरीराच्या आवश्यकतेनुसार उपयोग करू शकता. मात्र इथे आणखीन एक महत्त्वाची टिप मी तुम्हाला देऊ इच्छिते. ही सगळी जी माहिती आहे ही सर्वसामान्य माहितीच्या आधारे तज्ज्ञांच्या किंबहुना आम्ही ज्या तज्ज्ञांशी संवाद साधला त्यांनी दिलेल्या माहितीच्या आधारे आपल्याला आपल्या शरीराशी परिचित असलेल्या एखाद्या डॉक्टरचा किंवा आयुर्वेद तज्ज्ञाचा सल्ला घेऊन मग हे सगळे पाण्याचे प्रकार वापरल्यास फायदा अधिक होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही माहिती अवलंब करण्याआधी तुमच्या आरोग्याशी परिचित असलेल्या एखाद्या डॉक्टरचा सल्ला आवर्जून घ्या आणि त्यानंतरच तुमच्यासाठी योग्य तो निर्णय घ्या. तुम्हाला ही माहिती आवडली असेल अशी अपेक्षा. जर तरच्या गोष्टी या सिरीजमध्ये आपण सोशल मीडियावरील helth ट्रेंड्स हे तज्ज्ञांकडून पडताळून घेत असतो. दर मंगळवारी loksattaच्या यूट्यूब चॅनलवर दुपारी 1 वाजता जर तरच्या गोष्टी या सिरीजचा नवीन भाग येत असतो. तुम्हाला आत्तापर्यंतचे व्हिडिओ पाहायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंक्स तुम्ही नक्की पाहू शकता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नेमकी कुठली माहिती आपल्याला अपेक्षित आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta लाईव्ह.